नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आजची बातमी.
नानासाहेब कोथिंबरे यांच्या वाढदिवसानिमित्त नानासाहेबांनी जी पत्रकार परिषद बोलावली, आपण सर्वजण उपस्थित राहिला, आपण आपलं सर्वांचं स्वागत करतो. आणि नानासाहेब झालं, मी झालं, आम्ही सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते झाले. आदरणीय बबनदादा आणि आदरणीय विक्रमदादा पाचपुते यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे आम्ही माणसं आहे. काम करत असताना दोन हजार चौदापासून चौदा साली आम्हाला अध्यक्षपदाची ज्यावेळेस दादांनी संधी दिली त्यावेळेस आम्ही पन्नास कोटीची पाईपलाईन, तेहतीस कोटी रस्ते, पाच कोटी लाईट एवढं आमच्या वेळेस दादांनी मंजूर करून आणलेलं होतं. त्याच्यानंतर आत्ता पन्नास कोटीची वाड्या वस्त्यावरची पाणी योजना दुसरी झालेली आणि जवळजवळ अडीच वर्ष सत्ता नव्हती. अडीच वर्षानंतर जवळ शंभर कोटी रुपये रस्त्यासाठी आलेले आहेत. काही रस्ते श्रीगोंदा शहरातले जे राहिलेत ते मोठे रस्ते मंजूर झालेले आहेत, परंतु त्याचं काम पावसामुळं उशीर झाल्यामुळं जरा चालू व्हायला उशीर झाल्यामुळं रस्ते ते खराब अवस्थेत आहेत. ते बी लवकरात लवकर चालू होतील आणि लोकांना जी असुविधा होती त्यानंतर ते रस्ते लवकरात लवकर चांगले करण्याची आमची मानसिकता आहे.
तात्या
नानासाहेबांचा जे दोन तारखेला वाढदिवस आहे, त्यांनी ते सगळे हे ठेवलं आहे की रक्तदान शिबिर नगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत व घनकचरा व्यवस्थापनमधले त्यांना ड्रेस कपडे आणि काय हे देण्याचा त्यांचा मानस आहे. एक चांगला उपक्रम त्यांनी वाढदिवसानिमित्त केला आहे. त्यांची इच्छा नगराध्यक्षपदासाठी इच्छुक असल्यामुळं त्यांनी त्यांची इच्छा आहे. त्याच्यानंतर आमच्या पार्टीत बरेच म्हणजे माझी मुली सकट अजून आठ ते सात आठ जण इच्छुक आहेत. पार्टी जो निर्णय घेईल तो सर्वांना मान्य राहील. पार्टी आणि बबन दादा आणि विक्रमदादा जो निर्णय घेतील सर्वांना मान्य राहील एवढं बोलतो आणि नानासाहेबाला शुभेच्छा देतो आणि तुमचं प पुन्हा सगळ्यांचा आभार मानतो. धन्यवाद.
तात्या तेहतीस कोटी पण निधी तुमच्या वेळेस आला होता, त्याचा व्यव वापर व्यवस्थित झाला नाही असं तुमचा आरोप होतो.
हां, बरोबर आहे ना. ते टेंडर माझ्या वेळेस झालंच नाही. टेंडर झालं त्याला अडचण आणणारे कोण होते? त्यांनी फार वर मुंबईपर्यंत तक्रार नेली. ती कशासाठी नेली? आणि ते टेंडर झालं मनोहर पोटे अध्यक्ष असताना, काम झालं मनोहर पोटे अध्यक्ष असताना, आणि मग ते माझ्या वेळेचं तक्रार त्याचं काय कारण येतं? पैसे आणायला मी, आणि आता पुढचं काय बोलायला नको मला, काम करायला ही
पण अविश्वास नाही फेटाळला. अविश्वास तुम्ही आणला होता, त्याचं पुढं काय झालं?
हां भेटायला कुठं अजून ते सुनावणी तीन तारखेला उद्या उद्या सुनाव तीन तारखेला आम्ही नगरला जाणार.
नाही, होईल सिद्ध.
आम्ही फेटाळायचं काय कारण?
त्यांनी तिथं प्रवेश करून थांबवला होता. आम्ही आप- तीन तारखेला जाणार आहे आम्ही आम्ही ते अविश्वास ठरावावर थांबत आहे.